Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel. तर सकाळचे वाजले आहेत नऊ आणि मी फ्रेश झाली आहे. सगळेच फ्रेश झालेत लवकर, कारण आमच्याकडे पाणी नाही आहे. सो लवकर उठावं लागतं आहे रोज. दोन दिवस झाला आम्ही लवकर उठतोय सात वाजताच, कारण पाणी नाही आहे. आणि पाणी आलं तर किती पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास असंच येतं आहे. सो बघूया आता. मम्मी बोलते की किचनमध्ये ये, काहीतरी बनवते. ॲक्च्युली तिने वाटतं चिकन, काल मी चिकन आणून दिलेलं कारण ताईला ऑफिसला न्यायचं होतं. सो ऑफिसमध्ये म्हणजे सगळ्यांसाठी द्याय न्यायचं होतं आणि मम्मीने थोडंसं आम आम्हाला पण ठेवलं आहे. मग मम्मी बोलते की गरम गरम चपात्या लाटून देते. सो बघूया आता काय करते ती. सो गाईज, इथे मम्मी आता चपात्या बनवतीये आणि इथे भरून ठेवलंय तिने, एवढं सगळं पाणी भरलंय. इथे पण, इथे पियायचं पाणी आहे, हे एवढं पियायचं आहे, है ना, पियायचं पाणी आहे. आणि इथे चपात्या बनतायत. बाहेर बघूया, मला कामं पण करायचे आहेत, माझे कपडे ठेवायचे आहेत मला सुकलेले, ते पण ठेवेल मी लवकरच आज. आणि नंतर मग थोडंसं काहीतरी करेल. आणि ते आहेत. सो आता मला मम्मीने मस्त गरम गरम चपात्या दिल्यात आणि त्यासोबत चिकनचा रस्सा आहे. हे बघा, मस्त चिकन आणि चपाती. तर सकाळचा नाश्ता असा आहे माझा आजचा. दोन तीन दिवस झाले नाश्ता स्किप होतोय, कारण लवकर उठल्यामुळे मी परत झोपतो आम्ही आणि नंतर मग उठल्यावर मग डायरेक्ट नाश्ता नाश्ता करायच्या जागी डायरेक्ट जेवणच घेतो मग. सो मी नाश्ता करून घेते आणि नंतर मग बोलू आपण.
साल का था। उसका नाम मनन था। धीरे धीरे दिन बीतता गया। फिर एक दिन
कैसे हो और बच्चे सब कैसे? मैं ठीक हूँ और बच्चे भी ठीक हैं। तू बता, घर में सब कैसे हैं और इतने दिन बाद कैसे आना हुआ तेरा? मैं बहुत दिनों से सोच रहा।
कंटाळा आलाय. सो गाईज, एक वाजले दुपारचे आणि आणि जेवण बनतंय किचनमध्ये मस्त. मी थोडंसं काम केलं, माझं टाइमपास, थोडंसं काम वगैरे केलं आणि आता मी चालली आहे किचनमध्ये ही बघायला. हा मम्मी ओरडते तोंड पुसायला काहीतरी घेऊन ये, कारण इतकं गरम होतंय ना, इतकं गरम म्हणजे किचनमध्ये उभंच राहता येत नाही, एवढं गरम होतंय.
पिशवी टाकली कचऱ्याची?
नो, नाही टाकलं.
मग टाक लवकर.
एवढं प्रचंड गरम होतंय माहिती आहे गाईज, आणि इतकं असं खाली बघवत पण नाही, एवढं ऊन आहे. तर मम्मीला काय देऊ तोंड पुसायला बघते. तोंड पुसायला पण द्यायचं आहे आणि डस्टबिन बॅग टाकायची आहे. खूप काम आहेत यार, खूप काम, खूप काम आहेत मला, खूप काम गाईज, खूप काम, सो मच वर्क. मम्मी आहे गे
टाक. अगं अगं.
तोंड पुसायला. तर किचनमध्ये मस्त जेवण बनतंय. तर काय जेवण बनतंय ते तुम्हाला मी दाखवते. इथे मस्त जवळा बनतोय, सुक्का जवळा, सुक्का जवळा ना, हा सुक्का जवळा.
हम्म.
इथे मम्मा डाळ बनवणार आहे, डाळ शिजवायला शिजवलेली आहे, इथे सगळं कट करून ठेवलंय. इथे भात आहे आणि इथे थोडासा चिकनचा रस्सा. सो खूप गरम होत आहे, फुल फुल घामाघाम झाली आहे.
मला दा
येस. आणि हा ती चांगली नाही दिसणार ना.
हा ना.
<laughs> हा ना बोलतीये.
आता प्रथमेश पण आलाय.
हा प्रथमेश दादा आलाय, सो तो पण येईल जेवायला.
जेवायला येईल.
तो बोलला येतोय जेवायला. सकाळी आला होता तो, पण काहीतरी काम होतं म्हणून पप्पांसोबत तो बाहेर गेला आणि आता आता येतील जेवायला ते लोक सगळेच, म्हणजे प्रथमेश दादा आणि पप्पा येतील. एक वाजलाय आता. खूप गरम होतंय गाईज, खूप गरम. प्लीज एसी मध्ये बसा, <laughs> मध्ये बसा ना सगळ्यांनी.
बसा, ज्यांच्याकडे असेल त्यांनी बसा, नसेल त्यांनी पण बसा.
ते ज्यांच्याकडे नसणार ते कसे बसणार? तुम्ही कूलर, हा पंख्याखाली बसा.
पंख्याखाली बसा.
सो बनतंय जेवण आता, जेवण बनेल तेव्हा आम्ही जेवू मस्त. तर दुपारी आमच्या घरी प्रथमेश दादा आलेला आणि मस्त मम्मीने जेवायला बनवलेलं, तर आम्ही सोबतच जेवलो दुपारी आणि खूप साऱ्या गप्पा मारल्या जेवता जेवता इकडच्या तिकडच्या. आणि खूप छान जेवण होतं. बेसनचं सुक्कं बनवलेलं, भाकरी होती, डाळ भात होता मस्त आणि लोणचं होतं आणि शिमला बटाट्याची पण भाजी होती. तर इथे मम्मी काहीतरी सांगत होती आणि पूर्वा जेवायला नव्हती बसली कारण तिचं जेवण झालेलं ऑलरेडी. तर संध्याकाळी आमच्या घरी आत्या आलेली. ॲक्च्युली आत्या दोन दिवस झालं अंकलकडे राहायला आलेली, आम्हाला भेटायसाठी आलेली संध्याकाळी. आणि ते प्रथमेश दादा आलेला, खूप घामाघूम झालेला तो आणि आत्या खूप लाजत होती व्हिडिओमध्ये यायला, बोलत होती की माझा व्हिडिओ नका घेऊ. तर नंतर मग आत्या व्हिडिओमध्ये आली पण आणि हाय बोलली आत्या. त्यानंतर मस्त खाऊ आणलेला आत्याने आमच्यासाठी खूप सारा.
बघ ना. तर नंतर आत्या मस्त बसलेली मम्मी पप्पांसोबत गप्पा मारत आणि आम्ही सर्वजण मग अ, खाली फिरायला गेलेलो मस्त के एफ सीमध्ये. बघ.
तुमचं वय तरी एवढं झालं प्रिया.
सो गाईज, आता आम्ही रेडी झालोय आणि आता आम्ही खाली चाललोय.
मैत्री जाऊ दे, मला वाटलं बोललो दुसरी कुठली प्रतीक्षा.
प्रथमेश दादा इथे, इकडे ये, इकडे ये.
हाय.
हा, तर ह्याला खूप वेळानंतर व्लॉगमध्ये बघताय तुम्ही गाईज.
दिल्लीत असतो ना.
कोण मुलगी असेल तर सांगा. आणि ही पूर्वा आहे, ही रेडी झाली आहे. आमच्या घ- आमच्या घरी आत्या आली आहे, रेखा आत्या.
तिला घेऊच नको ब्लॉग मध्ये.
सो आता आम्ही साहिल दादाचा वेट करतोय, तो आल्यावर आम्ही निघू घरातून
ते काट कट करणार नाही घेणार, कट करणार,
घरी आलेस तरी घरी आलेस.
आणि Let's see काय होतंय पुढे.
कट करणार.
तर मी ते मी ताई आणि प्रथमेश दादा आहे ना डिसाईड करत होतो की काय घ्यायचं आहे, काय ऑर्डर करायचं आहे. सो आमचं चालू होतं जरा डिस्कशन.
केएफसीच्या बाहेर आतमध्ये आम्ही
सो आम्ही के एफ सीला आलेलो आहोत, बट स्टील साहिल दादा नाही आलाय. त्याचाच कॉल चालू आहे. तो बोलतोय कधीपासून आम्ही मी येतोय येतोय येतोय, बट ॲज युजल लेट आला.
आहे ना वॉशरूम आहे ना, येतो येतो आला.
ओके, we order दिली आहे आम्ही, बघू आता. कुठे आहे?
नीट काढ पिया.
रिया, साहिल.
पिया.
तर इथे आमची ऑर्डर आली होती, पण थोडा लेट झालेला कारण खूप रश होतं आणि मस्त सगळे फोटो वगैरे काढत होते. कसं आहे, कसं आहे प्रथमेश दादा? यम, कसं आहे टेस्ट? क्लासिक रोल
एकदम जबरदस्त. सायलीच्या प्रतिक्रिया हव्यात.
हे गाईज, झालंय आमचं खाऊन. Bye K F C,
खाल्लं इथून एंट्री इथून दाखवायला पाहिजे होती.
bye bye. <laughs>
एक्झिट अतिथी, चला आम्ही अतिथीतून मधून बाहेर आलो.
So done with everything आणि आता आम्ही चाललोय घरी. सो घरी जाऊया आता गाईज. आणि थोडीशी फ्लॅश लाईट येते, चांगलं वाटत होतं. Oh my God guys, guys, तुम्हाला माहितीये का, आता आम्ही चालत आलो एवढ्या आनंदात, एवढ्या एक्साइटमेंट मध्ये एक्साइटमेंट मध्ये आलो आणि हा साहिल दादा त्याची बॅग विसरून आलाय आतमध्येच. <laughs> आता आम्ही परत बरं झालं आम्ही थोडस चाललो आणि लक्षात आलं आम्हाला. <laughs> बोलशील,
मी काय ना बोलू शकत.
कसं वाटलं बॅग विसरून आला तर?
अरे खाली पडलेली तिथे, तिथे पण नव्हती वरती.
हा बरोबर.
कसं तू असा साहिल? अरे ती खाली पडली म्हणून लक्षात नाही आलं.
मला काय धन्यवाद.
आता हे तिकडे जाऊन तुला लक्षात आलं असतं तर? आणि ती दिसत पण नव्हती, समोर तिथे बसलेले लोक, तरी त्यांना माहिती नाही. खाली
तर इथे असं ताई समजत होती साहिल दादाला आणि आमचा दिवस असा होता. तर खूप मज्जा केली आणि मी प्रथमेश दादा मस्त गप्पा मारत होतो चालत चालत. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.